फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या vita gold special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
सबस्क्राईब करा आणि पाहत रहा विटा Kranti News. या प्रख्यात कवयित्रीचा दिवसात दोन ठिकाणी सत्कार. विटा, सांगली, भूम, पात्रूड, उस्मानाबाद जिल्ह्यासह महाराष्ट्रातील अनेक काव्यरसिकांच्या मनात निर्मितीच्या रूपाने घर निर्माण करणाऱ्या दिग्गज कवयित्री प्राध्यापिका अलका सपकाळ यांचा विटे शहरातील काव्यरसिक मैत्रिणी व सख्यांच्या वतीने यथोचित सत्कार करण्यात आला. विटे शहरात ज्ञानदानाचे काम करणाऱ्या सेवानिवृत्त प्राध्यापक ज्ञानोबा सपकाळ यांच्या सुविज्ञ पत्नी व रयत सेविका प्राध्यापिका अलका सपकाळ यांनी गेल्या काही वर्षात काव्यक्षेत्रात मोठी भरारी घेतली आहे. अनेक काव्यसंग्रह प्रकाशित असून अनेक साहित्यिक पुरस्कार प्राप्त झाले आहेत. तसेच विविध व्यासपीठावर काव्यवाचन, व्याख्याने या माध्यमातून त्यांनी आपल्या कलागुणांचा ठसा उमटवला आहे. नुकताच जागतिक आंबेडकरवादी साहित्य महामंडळ यांच्या वतीने सावित्रीबाई फुले राज्यस्तरीय पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यानिमित्त प्राध्यापिका अलका सपकाळ यांचा विटे शहरातील हॉटेल केसरी येथे यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी शर्मिला देवकर, रोहिणी लेंगरे, प्रतिभा काटकर, स्वाती रोकडे, भाग्यश्री तळेकर, कल्पना फर्निचरच्या रेखा चव्हाण, वैजयंती काळे, सुमती फासे आदी विविध क्षेत्रात दमदार कामगिरी करणाऱ्या महिलांची उपस्थिती होती. तर याच दिवशी विट्यातील क्रिकेटपटू, नगर परिषदेतील वरिष्ठ लिपिक राजेंद्र जमदाडे यांच्या सेवानिवृत्ती कार्यक्रमातही प्राध्यापिका सपकाळ यांना गौरवण्यात आले. प्रतिभासंपन्न कवयित्री प्राध्यापिका अलका सपकाळ यांचा माजी आमदार सदाशिवराव पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी माजी उपनगराध्यक्ष सुभाष पाटील, किरण तारळेकर, सुभाष भिंगारदेवे, प्रतिभा अविनाश सोते, सचिन शितोळे, ज्ञानोबा सपकाळ, श्रीकांत तोरो, गजानन बाबर आदी मान्यवर उपस्थित होते. बातमी संकलन उदय दीक्षित, Kranti News, vita. कलश मंगल कार्यालय विटा. कोणतेही शुभ कार्य असो, डेकोरेशन पासून केटरिंग पर्यंत आकर्षक व तत्पर व्यवस्थापन उपलब्ध, तेही तुमच्या आवडीनुसार आणि बजेटनुसार एकाच छताखाली. आपल्या कलश मंगल कार्यालयाची वैशिष्ट्ये: प्रशस्त हॉल, एका वेळी 800 लोक बसू शकतील असा भव्य डायनिंग हॉल, वधूवरांसाठी प्रशस्त 4 रूम्स, अटॅच टॉयलेट व बाथरूमसह शहराच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी भव्य सर्व सोयीनियुक्त असा हॉल.
पाहुण्यांच्यासाठी जादाच्या खोल्या व फ्लॅटची सोय, पाण्याची मुबलक सोय, पार्किंगसाठी भरपूर जागा. तेव्हा आपले कोणतेही शुभकार्य देखणं आणि दर्जेदार पद्धतीने करायचे असेल तर कलश मंगल कार्यालय, तासगाव नाका, विटा हा पर्याय तुम्हाला 100% सोयीस्कर आहे. आमचा संपर्क 9145945511, 9226599900.